नमस्कार, मी संभाजी पाटील. माझं शर्विल ॲग्रो आंधळगाव येथे दुकान आहे. मी आज Capsule नुजिवीडू कंपनीच्या Capsule या कार्यक्रम पीक पाणी कार्यक्रमासाठी आलेलो आहे. तर इथं आल्यानंतर मी बघतोय तर नारंगी रंगाचे आकर्षक दाणे आहेत, त्यामुळं चांगला बाजारभाव मिळण्याची चांगली शक्यता आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, यात घट्ट कणीस आहे, आवरण मजबूत आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि आवरण मजबूत असल्यामुळे यामध्ये आळी शिरत नाही, दाण्याचा कलर आकर्षक नारंगी कायम राहतो, त्यामुळे बाजारपेठ चांगली मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकतो, या झाडाची मध्यम उंची असल्यामुळे हे वाऱ्याने पडत नाही, तसंच चारा हिरवा राहतो, त्यामुळं याचा मका काढल्यानंतरही जनावरांसाठी चाऱ्यासाठी उपयोग होऊ शकतो.
सांगा.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, या Capsule वाणाची बिट्टी एकदम लहान आहे, त्यामुळं दाण्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळं परिणामी उत्पन्न चांगलं वाढतं. तर निश्चित शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे की तुम्ही Capsule नक्की लावावी आणि चांगलं उत्पन्न घ्यावं.